पेण तालुक्यातील प्रसिद्ध वढाव गावाची बहीरीदेवाची यात्रा सालाबादप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहात साजरी झाली. या यात्रेसाठी मुंबई, ठाणे, पुणे, कोकणासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येने हजेरी होते. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे देवकाठ्यांची स्पर्धा आणि छबिना म्हणजेच पालखीसोबत शेकडो भक्तगण आपल्या अंगावर काटेरी पेरकूट मारून घेतात. यंदा तरुण मंडळींसह ज्येष्ठ मंडळीही पेरकुटं मारण्यात मग्न होती. यावेळी जत्रा दरवर्षापेक्षा जास्त प्रमाणात भरली होती. बहिरीदेवाच्या लेपाचा महिमा पाहण्यासाठी दूरवरच्या ग्रामस्थांनीही हजेरी लावली होती. चैत्र पौर्णिमेच्या एक दिवस अगोदर वढाव गावातील बहिरीदेवाची यात्रा भरली होती. गावाच्या मध्यभागी असणाऱ्या बहिरीदेवाच्या मंदिरातून दुपारी बरोबर बारा वाजता देवाचा छबिना निघाला. या छबिनासोबत लोक भंडारा उधळत शेकडो ढोलवादक आणि शेकडो काटेरी पेरकूट मारणारे भक्तगण तसंच पारंपरिक गीत गाणाऱ्या हजारो महिला आणि पुरुष हे गीत गात वढाव गावातून छबिना मोठे वढाव दीव गावातील नागेश्वर देवाला भेट देऊन गेला. दीव गावात या छबिनेचा मोठ्या उत्साहात स्वागत केलं. नंतर बहिरी देवाच्या छबिन्यासोबत दीव गावचे ग्रामदैवत श्री नागेश्वराचे छबिना काढण्यात आला. त्यानंतर वाशी मार्गे वढाव गावात प्रवेश केल्यावर शिवनेरी मैदानात देवकाठी उभारण्याच्या शर्यती सुरू झाल्या. एकास एक सरस उंचच उंच देवकाठी स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सदर स्पर्धा झाल्यावर राधाकृष्ण मंदिरातून छबिना कांबळेआळी, तळेआळी मार्गे दत्तगुरू मंदिरातून पुन्हा बहिरीदेवाच्या मंदिरात आला. संपूर्ण दिवसरात्र छोटे मोठे पाळणे, आकर्षक दुकानं, खेळणी, मिठाई, फळं, फुलं, हॉटेल, सरबतं आदी दुकानं मोठ्या प्रमाणात शिवनेरी मैदानात आणि परिसरात पाहायला मिळत होती. खेळण्याच्या दुकानात आणि पाळण्यात बसण्यासाठी बच्चे कंपनीनेही मोठी गर्दी केली होती. एप्रिल महिना सुरू होताच या यात्रेची चाहूल परिसरातील भाविकांना लागते. भर उन्हात यात्रा भरली असल्यानं यात्रेवर यावेळी मात्र पाणी टंचाईचं सावट जाणवत होतं.